Dhule Deopur येथील सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष स्वर्गीय नानासाहेब प्रेमचंद जाधव यांच्या पाचव्या पुण्यस्मरणार्थ आज त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी त्यांच्या कार्यास उजाळा देखील देण्यात आला. सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष स्वर्गीय नानासाहेब प्रेमचंद जाधव यांच्या पाचव्या पुण्यस्मरणार्थ अभिवादन करण्यात आले. सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळ अध्यक्ष स्वर्गीय कर्मसाक्षी नानासाहेब प्रेमचंद जाधव यांच्या पाचव्या पुण्यतिथीनिमित्त देवपूर येथील सातपुडा हायस्कूलच्या प्रांगणात असलेल्या स्वर्गीय कर्मसाक्षी नानासाहेब जाधव यांच्या शक्तिस्थळी समाधीस्थळी या ठिकाणी आज दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता अभिवादनाचा कार्यक्रम पार पडला. सुरुवातीला प्रतिमा पूजन करून पुष्पार्पण करण्यात आले. त्यानंतर या ठिकाणी समाधीस्थळी शक्तिपीठ ठिकाणी पुष्पहार पुष्पांजली करत या ठिकाणी अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सोनाबाई शिक्षण प्रसारक मंडळ Dhule श्रीमती सोनाबाई भारतज्योती आशाताई प्रेमचंद जाधव व संस्थेचे अध्यक्ष आप्पासो ॲडव्होकेट सुधीर जाधव, सौ प्रतिमा जाधव, चिरंजीव रोहन जाधव, माजी प्राचार्य जवाहर पवार, डॉक्टर युवराज आडे, माजी प्राचार्य सौ सुनीता जवाहर पवार, डॉक्टर सौ सुजाता आणि हर्षल जवाहर पवार, मुख्याध्यापक माध्यमिक आश्रमशाळा प्रेमसिंग चव्हाण, मुख्याध्यापक सातपुडा विद्यालय एच वाय पवार, मुख्याध्यापक बी आर पवार यांच्या हस्ते या ठिकाणी पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर अभिवादन करण्यात आले. सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळ अध्यक्ष स्वर्गीय कर्मसाक्षी नानासाहेब प्रेमचंद जाधव यांनी गोरगरीब जनतेच्या हितासाठी शेतकरी वर्गाच्या मुलांना शिक्षण मिळावे या उदात्तेतून रिपीट या उदात्त भावनेतून शिक्षण संस्था स्थापन केल्या व गोरगरीब विद्यार्थी देखील मोठ्या पदावर जावेत यासाठी त्यांनी शिक्षणाची दारे खुले करून दिले व आजतागायत या ठिकाणी गोरगरिबांची मुले शिक्षण घेऊन मोठमोठ्या पदांवर आज देखील कार्यरत आहेत. Dhule नंदुरबार जिल्ह्यात प्राथमिक माध्यमिक शिक्षणापासून ते पदव्युत्तर शिक्षणापर्यंत तसेच ग्रामीण भागात निवासी आश्रमशाळा, छात्रालये सुरू करून गरजू गोरगरीब आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय आदिवासी मुलामुलींसाठी शिक्षणाची विविध कवाडे उघडलीत. यावेळी अशा या सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष स्वर्गीय कर्मसाक्षी नानासाहेब प्रेमचंद जाधव यांच्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी अभिवादनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी नानासाहेबांनी शिक्षणाला समाजोत्थानाचे प्रभावी साधन मानले. त्यांनी सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची दारे खुली केलीत.
त्यांच्या अथक परिश्रमांमुळेच संस्थेने अल्पावधीतच शैक्षणिक क्षेत्रात मानाचे स्थान मिळवले, असे यावेळी सांगण्यात आले. कार्यक्रमाला संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी आणि माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी उपस्थितांनी संस्थापकांच्या आदर्श कार्याचा वारसा जपण्याचा संकल्प व्यक्त केला. तर सर्व सातपुडा विद्याप्रसारक संस्थेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.